आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण व नामपूर सायकलिस्ट ग्रुपची पंढरपूर सायकलवारी संपन्न. बागलाण सायकलिस्ट व नामपूर सायकलिस्ट ग्रुप यांनी येणाऱ्या आषाढी एकादशीचे औचित्य साधून बागलाण सायकलिस्ट ग्रुप अध्यक्ष दीपक सोनवणे व उपाध्यक्ष मोहनप्पा सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रुपचे एक्केचाळीस सदस्य पंढरपूर सायकलवारीसाठी सटाणा येथील देव मामलेदार यशवंत महाराजांना पुष्पहार अर्पण करून एकोणवीस जून पहाटे निघून पहिल्या दिवशी एकशे चाळीस किलोमीटर, दुसऱ्या दिवशी एकशे बासष्ट किलोमीटर तर तिसऱ्या दिवशी एकशे सदतीस किलोमीटर असे तीन दिवसात चारशे बावीस किलोमीटरचा पल्ला यशस्वीरित्या पार करून एकवीस जूनला पंढरपूर येथे पोहोचले. प्रवास अतिशय उत्साह व आनंदमय वातावरणात पार करून दर्शन घेऊन विठू नामाचा गजर करत पंढरपूर नगर प्रदक्षिणा घालून सायकल रिंगण सोहळा संपन्न करून वारीची सांगता केली. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध शहरातून शंभराहून अधिक सायकल क्लब सायकल दिंडीत येऊन पोहोचले होते. पंढरपुरात रविवारी अखिल महाराष्ट्र सायकलवारी पंढरपूर यांच्या वतीने सायकल संमेलन घेण्यात आले. यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सहभाग घेऊन सायकलवारीच्या माध्यमातून भाविक आरोग्य व पर्यावरणाचा संदेश आपल्या गावी घेऊन गेले पाहिजेत. फिटनेस का डोस, सायकलिंग आधा घंटा रोज, तसेच प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावावे अशी अपेक्षा केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी व्यक्त केली. नामपूर सायकलिस्ट ग्रुप मधील विशेष बाब म्हणजे येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक भावराव काडे यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे सायकलवारी पूर्ण केली असून त्यांच्यासोबत ग्रुपचे पांडुरंग सावळा, किशोर खैरनार, आशिष मोरे, ज्ञानेश्वर ठोके आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.